रस्त्यात चिखल का चिखलातून रस्ता, कुडली गावातील जनतेची अवस्था. देश महासत्ता बनण्याच्या दिशेने वाटचाल करीत असताना आणखीन काही खेडेगावातील रस्ते चिखलानेच माखलेले पाहायला मिळत आहेत. अशीच अवस्था देगलूर तालुक्यातील मौजे कुडली गावाची झालेली आहे. कुडली हे गाव हणेगावपासून पाच किलोमीटर अंतरावर असून कुडली फाट्यापासून गावात जाण्याचं अंतर दोन किलोमीटरचं आहे. या दोन किलोमीटरच्या रस्त्याची डागडुजी करण्यासाठी दहा लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला. या रस्त्यावर फक्त मुरूम टाकून पळ काढण्यात आला. परंतु आज घडीला हा रस्ता कुडली गावातील नागरिकांसाठी जीवघेणा बनल्याचे दिसून येत आहे. या गावात किमान शंभर ते दोनशे विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी हणेगाव येथे येतात. परंतु गुत्तेदाराच्या निष्काळजीपणामुळे विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी शाळा महाविद्यालयाला वेळेवर पोहोचणे होत नसल्यामुळे त्यांच्या शिक्षणावर परिणाम होत आहे. याचा विचार करून दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी कुडली गावातील ग्रामस्थांनी देगलूर येथील तहसीलदार यांना निवेदन देऊन या रस्त्याची चौकशी करून गुत्तेदारावर कारवाई करण्यात यावे असे आवाहन केले होते. परंतु याचा काहीच थांगपत्ता लागला नाही. हे लक्षात घेऊन दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी कुडले गावाचे प्रथम नागरिक तथा सरपंच श्रीमती रेश्माबाई दशरथ मोरे व ग्रामपंचायत सदस्य, गावातील नागरिक यांच्या नेतृत्वाखाली ग्राम यांना निवेदन देऊन तात्काळ या रस्त्याची चौकशी मागणी केली आहे. या रस्त्याविषयी गुत्तेदाराशी मोबाईलवर संपर्क साधला असता दहा लाख रुपयाच्या निधीमध्ये किती काम होतंय हे माहीत आहे की अशा आटमुठी भाषेचा वापर करीत तुम्हाला रस्त्याची गरज असल्याचा डांबर रोडची मंजुरी घेऊन येण्याचा सल्ला गुत्तेदार देत आहे. दक्षवेध न्यूज चॅनल, नांदेड, जिल्हा प्रतिनिधी महादेव उप्पे, देगलूर.